वायगाव येथील शेतकऱ्याच्या शेतशिवारातील सोयाबीनच्या कुटाराच्या गंजीला अज्ञात व्यक्तीकडून पेटवले. शेतकऱ्याचे हजारो रुपयाचे नुकसान. भातकुली भातकुली तालुक्यातील वायगाव येथील शेतकऱ्याच्या शेतातील सोयाबीनच्या कुटाराच्या गंजीला अज्ञात व्यक्तीकडून पेटवण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. आशिष इंगोले या शेतकऱ्याच्या शेतामध्ये असलेल्या सोयाबीनच्या कुटाराच्या गंजीला अज्ञात व्यक्तीकडून पेटवण्यात आल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. एकीकडे शेतकऱ्यावर आसमानी सुलतानी संकटाने घेरले असून त्याच अनुषंगाने शेतकऱ्याच्या शेतामध्ये असलेला गुरांचा चारा देखील शेतकऱ्याने खरेदी केला, मात्र तो सुद्धा अज्ञात व्यक्तीकडूनही पेटवण्यात आल्याने शेतकऱ्यांना मोठा प्रश्न उपस्थित झाला. गुरांसाठी हा चाऱ्याची व्यवस्था देखील त्यांनी करून ठेवली होती आणि वर्षभर हा चारा पुरला पाहिजे अशा अनुषंगाने शेतकऱ्याने चाऱ्याची देखील साठवणूक करून ठेवली. अगदी गेल्या काही महिन्यांपूर्वी शेतकऱ्यांच्या शेतातील तूर देखील काढणीला येणार आहे, तोपर्यंत जनावरांना कोणता चारा आणायचा हा देखील प्रश्न शेतकऱ्यासमोर उपस्थित झाला आहे.